एक बार. जातीवादी शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बोगस आदिवासी घुसखोरी करणाऱ्यांनी चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
राज्य सरकारच्या आदिवासी विरोधी भूमिकेच्या निषेधार्थ शहादात सर्व आदिवासी संघटनेचे एक दिवसीय धरणे आंदोलन. आंदोलनात मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज बांधव सहभागी. राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. राज्य सरकारच्या वतीने धनगर समाजाला आदिवासी आरक्षण लागू करण्यासंदर्भात राज्य सरकार शासन निर्णय काढणार असल्याच्या वक्तव्यानंतर राज्यभरातील आदिवासी संघटना आक्रमक झाल्या असून नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. शहादा तहसील कार्यालयाच्या समोर आदिवासी संघटनांच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आले असून एक दिवसीय धरणे आंदोलनात मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज बांधव सहभागी झाले असून राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
Maharashtra सरकारच्या आदिवासी विरोधी निर्णयाविरोधात समस्त आदिवासी समुदाय तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार तर्फे आज आम्ही प्रांत अधिकारी कार्यालय शहादा समोर एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. निषेधार्थ, सरकारच्या निषेधार्थ हे धरणे आंदोलन आम्ही करत आहोत. सरकारने धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा जो घटनाबाह्य निर्णय घेतला आहे, त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. सरकारने पेसा भरतीच्या बाबतीत सुद्धा आमच्या उपोषणकर्त्या समाज बांधवांना फसवलेलं आहे. अजूनही पेसा भरती ते करत नाही आहेत. बोगस आदिवासींनी ज्या 12,520 जागा भडकावलेल्या आहेत, त्यासुद्धा रिक्त करून ते सरकार भरत नाही आहे. उलट बोगस आदिवासींना सेवा संरक्षण देण्याचा निर्णय घेत आहे. दिवसेंदिवस महाराष्ट्र सरकार, जे शिंदे फडणवीस सरकार आहे, ते आदिवासींच्या विरोधामध्ये निर्णय घेत आहे. आदिवासींसाठी ते घातक आणि धोकादायक ठरलेलं आहे. म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज येथे समाजामार्फत धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. सरकारने आदिवासींच्या विरोधात निर्णय घेऊ नये, अन्यथा आम्ही संपूर्ण देशभर आदिवासी समाजातर्फे या सरकारच्या विरोधामध्ये तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत. याचे जे काही बरे वाईट परिणाम होतील त्याला